आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. आगामी सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी महापालिकेचा प्रभाग आराखडा जाहीर करण्यात आला आहे. महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी हा आराखडा जाहीर केला. नव्या आराखड्यानुसार शहरातील एकूण 26 प्रभाग निश्चित करण्यात आले आहेत. त्यापैकी 24 प्रभाग 4 सदस्यीय तर 2 प्रभाग 3 सदस्यीय आहेत. यावेळी एकही 5 सदस्यीय प्रभाग ठेवण्यात आलेला नाही. महानगरपालिकेची लोकसंख्या 9,11,948 असून त्यात अनुसूचित जातीची लोकसंख्या 93,606 आणि अनुसूचित जमातीची लोकसंख्या 11,812 आहे. लोकसंख्येच्या आधारावर सरासरी एक सदस्यामागे 31,396 इतकी लोकसंख्या निश्चित करण्यात आली आहे. आराखडा तयार करताना प्रभागाच्या सरासरी लोकसंख्येपेक्षा 10% कमी किंवा जास्त लोकसंख्या असू शकते असं स्पष्ट करण्यात आलं आहे. तसंच आराखडा तयार करताना सीमारेषा, मोठे रस्ते, नाले, रेल्वे रेषा, फ्लायओव्हर यांचा विचार करण्यात आला आहे. दरम्यान 2017च्या सार्वत्रिक निवडणुकीत 4 सदस्यीय प्रभाग पद्धती होती. यंदाही प्रभाग रचनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही.